मित्रांनो नमस्कार. जीवनशैलीच्या वेगवेगळ्या आजारांमध्ये जसं की हार्ट अटॅक असेल, हृदयविकाराचा झटका असेल, डायबिटीस आहे, मधुमेह आपण ज्याला म्हणतो, त्याचप्रमाणे एक खूप कॉमन आजार आजकाल लोकांमध्ये जनरली बघायला भेटतो, त्याचं नाव आहे Vericose veins. Vericose veins यामध्ये जनरली आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत, ज्यामध्ये veins प्रामुख्याने ज्या अशुद्ध रक्त हृदयाकडे शुद्ध करण्यासाठी घेऊन जात असतात, जनरली पायाच्या आतमधल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत तर त्या फुगायला लागतात आणि जनरली प्रॉमिनंटली आपल्या त्वचेच्या पृष्ठभागावरून त्या दिसायला लागतात, त्याचा पेशंटला त्रास जाणवायला लागतो आणि नंतर त्याच्यावर जर उपचार नाही घेतला तर त्यामध्ये अल्सरच तयार होतात. एक कॉम्प्लिकेशन आहे लायपोडर्मोस्क्लेरोसिस, तेही या पेशंटमध्ये बघायला भेटतं. तर या Vericose veins का होतात, याचा उपचार कसा केला जातो तर या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जनरली जे लोक ज्यांना स्टँडिंग पोझिशनमध्ये काम करावं लागतं, कंटिन्यू ते उभे आहेत, जसे टीचर्स लोक असतील, शिक्षक लोक असतील, त्यानंतर जे ट्रॅफिक पोलीस आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये सुपरवायझर ज्यांना कंटिन्यू दिवसभरामध्ये खूप जास्त वेळ उभं राहावं लागतं आहे. दुसरी गोष्ट, जे लोक उभेच आहेत, वजन खूप जास्त वाढलेलं आहे, लठ्ठपणा आहे, वजन जास्त असल्यामुळं त्यांच्यामध्ये हा प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि इन जनरल जे काही लोक ज्यांचं फिजिकल एक्झर्शन, फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप जास्त कमी प्रमाणात होते, तर अशा लोकांमध्ये Vericose veins याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता Vericose veins म्हणजे काय होतं की जनरली आपल्या शरीरामध्ये रक्तवाहिन्या आहेत ज्यामध्ये आर्टरीज आणि veins ह्या दोन प्रकारच्या असतात. आर्टरीज ज्या शुद्ध रक्त आपल्या वेगवेगळ्या अवयवांमध्ये घेऊन जातात आणि veins ज्या असतात त्या अशुद्ध रक्त आपल्या हृदयाकडे शुद्ध करण्यासाठी घेऊन येत असतात. त्या ज्या पायांमध्ये ज्या veins जातात, ज्या रक्तवाहिन्या जातात अशुद्ध रक्तच्या, तर त्यांना ज्यावेळेस ते पायामध्ये जातात तर त्यांना ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट म्हणजे गुरुत्वाकर्षणाच्या अपोजिट साईडला वरती रक्त घेऊन जावं लागतं. तर या गोष्टीमध्ये जनरली ते रक्त वॉल्स, ज्या वेन्समध्ये वॉल्स असतात त्या वॉल्स त्याला मदत करतात, ते वरचं रक्त जे आहे ते परत खाली येऊ नये म्हणून. परंतु ज्या सांगितलेल्या गोष्टी कारणांमध्ये जसं ओबेज आहे, खूप जास्त स्टँडिंग आहे, तर या कारणांमुळं, ह्या रिस्क फॅक्टरमुळं जी वॉल्स असतात हे खराब होतात आणि वॉल्स खराब झाले, वेन्समधले वॉल खराब झाले की रक्त जे आहे ते खाली पायांमध्ये स्टॅसिस व्हायला लागतो, तिथं नसा फुगायला लागतात आणि ते आपल्याला पृष्ठभागावरून दिसायला लागतात. जनरली हे जे कॉम्प्लिकेशन होतं हे खूप काळ आपल्याला जनरली त्वचेवरून दिसत नाही, आतल्या आत बऱ्याच वेळा त्या फुगायला लागतात, क्रॅम्प्स जनरली पोटांमध्ये येतात, पोटात दुखायला लागतात.
आणि ज्यावेळेस आपण स्टँडिंग पोझिशनमध्ये असतो तर त्यावेळेस खूप तिथं संवेदना जाणवायला लागतात, दुखायला लागतं पाय आणि पाय वरती उचलले की बऱ्याच पेशंटला त्यावेळेस बरं वाटतं. हे जनरली जे सिम्पटम्स असतात ते Vericose veins मध्ये दिसायला लागतात. जनरली Vericose veins जे आपण कारणं बघितले, कसं होतो ते बघितलं, तर यामध्ये जनरली सगळ्यात महत्त्वाचं जे आहे उपचार जे आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचा जो आहे की लाईफस्टाईलशी निगडीत असल्यामुळं स्टँडिंग पोझिशन कमी ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं Vericose veins मध्ये उपचारामध्ये महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, स्टॉकिंग्स येतात, म्हणजे आपण जे सॉक्स घालतो त्याचप्रमाणे ज्या स्टॉकिंग्स असतात त्या पूर्णपणे पायाला चिटकवून बसतात आणि त्यामुळं जो पुढं जे वाढणारे जे कॉम्प्लिकेशन्स असतात ते कॉम्प्लिकेशन आपण त्यामध्ये थांबवू शकतो. दुसरी गोष्ट, Vericose veins हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. homeopathy मध्ये त्यासाठी खूप चांगले मेडिसिन्स अवेलेबल आहेत आणि पूर्णपणे त्यापासून आपण मुक्त होऊ शकतो. ऑपरेशनची यामध्ये जर शक्यतो गरज पडत नाही. त्यानंतर एक्सरसाइज आपण जर प्रॉपर ठेवली, वजन आपण मेंटेन केलं, जे आपला BMI जो आहे वयानुसार, वजनानुसार, उंचीनुसार जो काढला जातो तो जर आपण मेंटेन ठेवला, त्यासोबत आपण एक्सरसाइज केल्या तर पूर्णपणे ह्या आजाराला आपण डेफिनेटली विदाऊट ऑपरेशन बरं करू शकतो. दुसरी गोष्ट आहे, काही योगासनं किंवा काही एक्सरसाइज आहे जे Vericose veins मध्ये कॉमनली आपण करू शकतो. ते आपल्याला आपण डेफिनेटली आपल्या आजारानुसार किंवा आपल्या स्टेजनुसार आपण तज्ज्ञांना दाखवून आपण ते करणं गरजेचं असतं. दुसरी गोष्ट, स्टॉकिंग घालताना ती स्टॉकिंग घालण्याची एक व्यवस्थित पद्धत आहे, त्या पद्धतीने स्टॉकिंग्स आपण यूज करायचे आहे. मेडिसिन्स जे आहेत आपले रेग्युलरचे आपण त्यावेळेस रेग्युलर घेणं गरजेचं आहे. तर लाईफस्टाईलशी निगडीत असल्यामुळं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन जर आपण केले, जीवनशैलीमध्ये आपण थोडेसे बदलाव केले आणि व्यवस्थित आपण जर उपचार जर घेतला तर यातून आपण निश्चितपणे मुक्त होऊ शकतो. Thank you.